नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा Aamras Thali. इथं मी आंबे घेतलेत असे चांगले गोड आंबे इथे, आणि पाण्यामध्ये थंडगार पाण्यामध्ये याला ठेवायचं, म्हणजे याच्या चिकटपणा निघून जातो सगळा. आता याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे थोडी वेळ. आता बघा डाळ इथं मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे तुरीची. आता हिला आपण शिजवून घेऊ. याच्यात मीठ टाकायचं आपल्याला. आता थोडंसं पाणी टाकून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा डाळ पण शिजवून घेतली, आता काढून घेते मी. हे बघा आता खीर बनवण्याकरता मी इथे दूध गरम करायला ठेवलंय. दूध आता चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. आणि इथं बघा थोडेसे जसे तांदूळ घेतले, त्यांना भिजत घालून ठेवले होते मी चांगले स्वच्छ धुवून. आता मिक्सरला वाटून घ्यायचं आपल्याला तांदूळ. हे बघा दुधाला उकळी आली आहे आणि इथे मी तांदूळ वाटून घेतले होते, टाकते. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून हे भांडं असं खंगळून घेणार आहे. आता याला आपण असं चांगलं चम्मचनी ढवळून घ्यायचं. मस्त अशी घट्ट बंडे असं खीर बनवायची. आणि इथं बघा आता मी खोबरं घेतले असं बारीक कापा करून आणि काजू घेतले ते पण टाकते. आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे दूध आणि तांदूळ. हे बघा अशी मस्त अशी घट्ट बंडे आपली खीर तयार होते. आता याच्यात बघा मी साखर घेतली एवढी, तुम्हाला आवडेल तसं गोड तसं घ्या साखर. ते पण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा मी बदाम कापून घेतलेत, हे पण टाकून देते. आणि आपल्याला थोडी वेळ अजून ही खीर होऊ द्यायची आणि मग काढून घेऊ. हे बघा खीर पण मस्त आपली तयार झाली आहे बघा घट्ट बंड्या. आता इथे तूप घेतले बघा, तूप टाकते याच्यात, मस्त लागते खीर तूप टाकलं का वरतून. आता बघा खीर काढून घेते, याच्यात इलायची पावडर काय टाकली नाही मी. आता याला काढून घेऊ आपण. आता बघा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तेल पण टाकून घेतले. आता इथे थोडेसे जिरे मोहरे टाकूया. जिरे मोहरे असे तळतळून केले काही. इथे बघा असे टमाटे मी चिरून घेतले आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता हे पण टाकून घ्यायचं आपल्याला. आता टमाटे पण टाकूया चांगलं. आता टमाटे पण आपण मऊ परतून घेऊ याच्यामध्ये. आणि इथे बघा टमाटे मी हलकेसे असे परतून घेतले आणि बटाटे असे कापून घेतले. बटाटे पण मी आता ह्याच्या टमाट्यासंग टाकणार आहे, म्हणजे लवकर मऊ होतील. आणि आता याच्यात टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि हे पण आता टमाटे आणि बटाटे असं चांगलं परतून घ्यायचं वरी खाली करून. हे बघा बटाटे आणि टमाटे मी असे मऊ करून घेतले बघा तेलामध्ये. आता आपल्याला याच्यात थोडंसंच पाणी टाकून हे भाजी शिजवून घ्यायची. सगळ्यात पहिले आपल्याला याच्यात मसाले टाकायचे. धनिया पावडर घेतला, लाल मिरची आणि हळद. जास्त काय मसाले टाकत नाही मी याच्यात. आणि मीठ टाकले पहिलेच. आता चांगले मिक्स करून घेऊ. आणि याच्यात पाणी टाकून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. बस थोडंच पाणी टाकायचं, आता जास्त गरज नाही टाकायची. हे बघा मसाल्यामध्ये असं मिक्स करून घेतलं, आता याच्यात पाणी टाकायचं आपल्याला.
हे बघा, थोडंसं पाणी टाकले. बटाटे कसं ना मऊ झालेत असे टमाटे संग टाकले शिजायला म्हणून. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही भाजी आपल्याला दुसऱ्या गॅसवर ठेवून मी भाजी होऊ देणार आहे एवढ्या पाण्यात शिजवून. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. इथं बघा गव्हाचं पीठ मी असं मळून ठेवलं होतं आणि याच्यात 2 चमचे मी रवा टाकला होता आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं घट्टसर मळून घेतलं आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं होतं. पुऱ्यांचं पीठ एकदम असं जाडसरच मळायचं, पातळ नाही करायचं, नाही तर पुऱ्या लई वातड्या होतात. त्याला असं नाही आपण असं मळून घेऊ चांगलं मऊसूद आणि मग याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. हे बघा अशा लाट्या बनवून घेतल्यात मी. आता एक एक पुरी लाटणार आणि लगेच तळून घेणार. हे बघा सगळ्या लाटून नाही ठेवणार. हे बघा याला थोडंसं पीठ लावलं आहे मी, जास्त नाही लावलं. आणि पीठ असं झटकून टाकायचं हाताने. पुरी अशी लाटून घ्यायची मग. हे बघा इथे तेल गरम करायला ठेवलं होतं मी पहिलेच आणि पुरी आता आपल्याला तळून घ्यायची आहे. मी आता एक एक पुरी अशा लाटणार आणि तळून घेणार लगेच. हे बघा आणि वरतून असं तेल टाकून घ्यायचं पुरीवर, म्हणजे पुरी मस्त फुगते आपली. बघा किती मस्त टम फुगली का नाही पुरी. तर पलटून घेते हिला आणि चांगलं असं कलर असतो आपल्याला पुरी मऊसूत तळून घ्यायची अशी. आणि रवा टाकला का आपले पुऱ्या तेलकट पण होत नाहीत. आणि आता बाकीच्या पण सगळ्या मी अशा तळून घेणार आहे. नाही बघा पुरीला मस्त कलर आलाय. आता काढून घेते मी. पुऱ्या बनवून घेतल्यात बघा. आता मी इथं बेसन बघा घेतले मी, चांगलं घोळून घेतले, मीठ मिरची टाकून हळद आणि आपलं कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या टाकून मिक्स केलं आहे. आता या भज्या पण आपण काढून घेऊया. मस्त अशा कुरकुरीत भज्या करते. हे बघा भज्या पण आपल्या मस्त तळून घेतल्या. आता हलकासा अजून कलर येऊ दे, मग काढून घ्यायच्यात भज्या. हे बघा आता सगळा स्वयंपाक करून घेतलाय आणि आमरस मी शेवटी करते. पहिलं केलं का काळं पडतं मग ते. याला चांगला आपण असं स्वच्छ धुवून घेऊया आणि असं असं हाताने असं मऊ करून घेऊ. हे बघा पाण्यात ठेवलं होतं लय टाईम, असं मऊसूत करून घ्यायचं आपल्याला आंबे. हे बघा असं काढून घेते मी याला. चांगला असं पुरा असं गर काढून घ्यायचा. मी याला चमच्याने काढून घेणार आहे बघा. हे बघा असं चमच्याने काढून घेणार आहे सगळं. हे बघा मी एवढंच काढून घेतलं आहे गर, बाकीचा आंबा असा ठेवला आहे मी, जसं लागेल तसं बनवून घेईल. आता इथं साखर घेतली, आंबा आपला कसा गोड आहे त्याप्रमाणे साखर घ्या आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि इथं रवीने चांगलं आपल्याला हे घुसळून घ्यायचं आहे बघा, चांगलं असं लय मस्त लागतं मग असा आमरस. हे बघा चांगलं असं घुसळून घेतलं मी साखर आणि ते आंबा. हे बघा झालं तयार आपला आमरस. तयार आहे बघा आपली आमरस थाळी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा.